मी इथं आली आहे, माझी जी जुनी भांडी होती त्याचा मी vlog बनवला होता, तर ती इथं मोडायला आणि नवीन भांडी घ्यायला. तर हे आहे पद्मावती मेटल इंडस्ट्रीज. इथं जुनी भांडी देऊन नवीन घेऊ शकतात किंवा फक्त नवीनसुद्धा घेऊ शकतात. तर जी काही मी भांडी काढली होती तुम्हाला एका vlogमध्ये दाखवलं होतं, ती भांडी सगळी इथं मोडायला देत आहेत. तर त्यांनी वजन वगैरे केलं, ॲल्युमिनियमचं वेगळं केलं आणि स्टीलचं वेगळं केलं. तर आता एंटर करत आहोत आतमध्ये. तर जे वजन केलं आहे ना त्याचं जितका पैसा आहे तितक्या पैशामध्ये तुम्हाला काही हवं ते घ्यायचं. वरून तुम्हाला जर अजून एक्स्ट्रा घ्यायचं असेल तर वरतून पैसे द्यायचे. तर इथं बघू शकतात एंट्री, जशी मी एंट्री तुम्हाला दाखवली ना तिथं खूप मोठी मोठी हॉटेलला किंवा मग स्वयंपाकाला, लग्नामध्ये भंडाऱ्याला लागणारी ती भांडी होती. आणि आतमध्ये आल्यानंतर ही आपली म्हणजे आपल्या घरातली किचनमधली भांडी. तुम्हाला आधी ताटं दिसली असेल, आता kadhai आहे, राईस कुकर आहे, पॅन आहे, सॉस पॅन आहे, ह्या बाकीच्या गोष्टी भरपूर आहे इथं. तर मी काय काय घेणार आहे आज ते तुम्हाला नक्कीच पुढे कळेल. vlog शेवटपर्यंत बघा. आणि इंट्रोडक्शन दिलं नाही आहे तर नमस्कार, मी Anita Ingle, Anita ingle marathi vlogsमध्ये तुम्ही सर्वांचा खूप खूप स्वागत आहे. कसे आहात मंडळी? मजेत ना? मजेतच राहा, मस्त शॉपिंग करत राहा. <laughs> तर आज मी जुनं देऊन नवीन घ्यायला आले आहे. तर इथं बघू शकता सुंदर सुंदर मूर्त्या देखील आहेत. इथं तुम्हाला सगळ्याच गोष्टी मिळतील. तर आम्ही बघत आहोत एक कुकर. मला दोन लिटरचं कुकर हवं होतं, खूप दिवसापासून घ्यायचं होतं, पण म्हटलं ही जुनी भांडी मग काय उपयोगात येणार, तर ते देऊन म्हटलं नवीनच घेऊया. काय घ्यायचं तर म्हटलं कुकर घ्यायचं, कारण दोन जणांच्या भाजीसाठी माझं जे कुकर आहे तीन लिटरचं ते मला खूप मोठं वाटते. तर म्हटलं मला छोटंसं पाहिजे, म्हणजे घासायलासुद्धा आपल्याला जास्त भारी पडणार नाही. तर असं मी कुकर बघत होतो. तर हे कुकर आहे, खूप छान क्वालिटीचं आम्हाला मिळालं. तर हे कुकर मी फायनल केलेलं आहे दोन लिटरचं. खूप छान याचं जो खाली जे आहेत ना तर ते पण खूप चांगलं आहे. आणि बघू शकता इथं बऱ्याच गोष्टी आहेत, ताट, प्लेट, डिश वगैरे जे म्हणतो आपण, मोठी प्लेट्स किंवा खण्यांचं ताट जे मी मागच्या वेळेस नेलं होतं. आणि याचा स्पेशल vlog मी बनवलेला आहे याआधीसुद्धा, तर तिथं त्यावेळेससुद्धा मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी दाखवल्या होत्या, तशा आजही दाखवत आहे. तर मी शॉपिंगसुद्धा करत आहे आणि तुम्हाला मध्ये मध्ये दाखवत आहे. तर बघू शकतात ह्या ज्या कोटिंगच्या ज्या समई असतात ना, सिल्वर कोटिंगच्या, खूप सुंदर दिसत आहेत. आणि त्या भागाला आहे प्लास्टिक वेअर आहे सगळे. आणि इथं तुम्हाला दाखवते तांब्या पितळाची भांडी आहेत, जी पाहिजे ती आहे, जुन्या जमान्यापासून तर नवीन जमान्याच्या सुद्धा आहेत. तर बघा हे जे बॉटल्स आहेत तर कशा त्या भारी भारी डिझाईनच्या बॉटल्स आहेत, मला तर खूप आवडल्या, पण घेतली नाही बॉटल वगैरे. हंडा, कळशी वगैरे खूप आहे इथं. आणि तुम्हाला वर दाखवते बघा माठ आहे, तर हे सगळे पितळाचे माठ आहे, तांब्याचे माठ आहे, त्याला वरतून प्रिंट वगैरे केलेलं आहे, बॉटल्स आहेत खाली. आणि हे आहेत बघा पितळाची भांडी आणि खाली सगळे स्टीलची कढाई वगैरे, तांब्याच्या ज्या बॉटल्स येतात ना हल्ली, ज्यामध्ये पाणी पितो आपण, ते आहेत. खूप साऱ्या गोष्टी आहेत इथं. तुम्ही कल्याणमध्ये राहत असाल तर मागच्या वेळेसुद्धा सांगितलं होतं, आताही सांगेल की कल्याणपासून कोंडगावला जाताना पोलीस चौकीच्या समोर हे आहे. तुम्ही नक्की विजिट करा. इथं बघा स्टीलची सुंदर सुंदर भांडी आहेत, माठ आहे स्टीलचा आणि हंडा देखील आहे ज्याला नळ आहे. खाली कळशा बघा किती सुंदर डिझाईनचे कळशे आले आहेत. तर इथं ना बरेच जण आता लग्नाचं अंधन घ्यायला सुद्धा आले होते आणि खूप गर्दी असते इथं रविवारला. तर आम्ही kadhai बघत होतो, तर माझी kadhai जरा मोठी होते दोन जणांसाठी, तर मला छोटी घेऊया आणि स्टीलमध्ये मला घ्यायची होती. माझ्या कढईला खूप म्हणजे वर्ष होऊन गेले होते घेऊन, तर ती kadhai फायनल केली. त्यानंतर मी पुरणाची जी चाळणी असते ना ती बघत होती. तर पुरण करण्यासाठी म्हणजे मी मिक्सरमध्ये करते तर बरोबर होत नाही, तर म्हटलं चाळणी खूप दिवसापासून घ्यायची इच्छा होती, चाळणी मी इथं बघितली. आणि मिस्टर देखील काय काय बघत आहेत इथं. घरामध्ये काय वाटत म्हणजे आपल्याला वाटेल ते वस्तू इथून आपण घेऊ शकतो, ज्या आवश्यकतेच्या असेल त्या. तर इथं बघा छोटे छोटे खलबत्ता मुसळ देखील आहेत, जे आपल्याला औषधी कुटण्यासाठी किंवा आलं कुटण्यासाठी. तर मी चाळण्या वगैरे घेतल्या, बघू शकता इथं ना वजन होत आहे जे आम्ही सामान घेतलं आहे. तर घरी गेल्यावर तुम्हाला ह्या सामान सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणून vlog स्किप अजिबात करू नका. तर त्यानंतर मग आम्ही घराकडे निघालो आहोत आणि परत काय काय घेतलं ते सुद्धा सांगते. तर हा सामान घेतला आणि पुढे आलो तर रस्त्यामध्ये माझ्या घराच्या जवळच आहे, पण इथं हा बेडशीटवाला बसतो हा भैया. खूप सुंदर बेडशीट असतात त्याच्याकडे, तर दिसायला तर सुंदर असतात पण टिकाऊसुद्धा असतात. आणि माझ्या घरामध्ये नेहमी आम्ही इथूनच घेतो.
तुम्हाला दाखवते काय काय घेतलं मी त्या भांड्यांच्या फॅक्टरीमधून. मी घेतलंय कुकर, तर दोघंच असतो तर छोटं कुकर पाहिजे होतं मला, खूप मोठं कुकर होतं सकाळी म्हणजे भाजी वगैरे करायला डब्यासाठी, तर असं छोटं कुकर घेतलं आहे स्टीलचं, बघू शकता. दोन लिटरचं आहे ना हे, दोन लिटरचं कुकर घेतलेलं आहे.
हम्म.
आधी माझ्याकडे मोठं कुकर आहे, खूप मोठं, एवढं यूज म्हणजे करायला थोडंसं प्रॉब्लेम होतो घासायला वगैरे, तर मग छोटा घेतला आहे टिफिनची भाजी वगैरे करण्यासाठी. तसं छोटं कुकर घेतलं आहे स्टीलचं. आणि तिथून मग अजून वस्तू घेतल्या आहेत मी.
आणि ह्या दोन अशा चाळण्या घेतल्या, तर हे काहीतरी म्हणजे धुवून वगैरे भाज्या वगैरे धुवून असं निथरत घालायला छोटे कामात येईल. आणि मोठी पुरण चाळणी म्हणून घेतली आहे, पुरण वगैरे काढण्यासाठी. जर रोज यूज केली तर मग ही खराब होऊन जाईल, म्हणून हिला पुरणसाठीच ठेवणार आहे. आणि याच्यामध्ये भाजी वगैरे धुवायला. तर अशा ह्या दोन घेतल्या आहेत. आणि kadhai घेतली आहे. तर हे ट्रिपल लेअरची kadhai आहे, यामध्ये कोटिंग केलेलं आहे आणि खूप मजबूत आहे, खूप छान आहे. इथं बाहेर स्टील आहे, आतमध्ये कोटिंग केलेली आहे, बघू शकता. तर ही जी kadhai आहे ना, मी म्हणजे घेत होते, बघत होते, तर एक लेडीज मला भेटली, तर ती यूज करते. तर ती बोलली की खूप छान आहे, काळी पडत नाही याच्यामध्ये, म्हणजे भाजी वगैरे जळत नाही, त्यामुळे तुम्ही नक्की घ्या. तर मग तिचं ऐकून मी घेतलेलं आहे आणि मला आवडली सुद्धा. आणि दोन जणांच्या भाजीला एवढी मोठी kadhai, आणि आता खूप जुनी सुद्धा झाली माझी kadhai, तर म्हटलं चला ही बरी आहे छोटीशी. तर ही अशी मी kadhai सुद्धा घेतली आहे. आणि तुम्हाला आता व्हिडिओमध्ये मी दाखवलं मगाशी बेडशीटचं जे शॉप आम्हाला, तर कधी कधी ना शोरूमपेक्षा पण आपल्याला जे streetshopping जे आपण करतो ना, तिथं खूप चांगल्या वस्तू मिळतात. आणि मी बेडशीट नेहमी म्हणजे त्यांच्याकडून घेते ना, ते नेहमीच बसतात, त्यांच्याकडूनच घेतलेले आहेत. माझ्या बेडरूमच्या ज्या बेडवरच्या बेडशीट आहे तर खूप चांगल्या निघतात, म्हणजे फाटतच नाही अजिबात. तीन तीन चार चार वर्ष होऊन गेले त्यांना. तर आता घेतल्या आहेत मी ह्या तीन बेडशीट त्यांच्याकडून. तर ही एक बेडशीट घेतली आहे मुलांसाठी, दोघांपैकी कोणी घेऊन जाईल. ब्लॅक अँड व्हाईट मुलांना आवडतो म्हणून अशी बेडशीट आहे, कॉटनची आहे आणि खूप चांगलं मटेरियल निघतात त्या माणसाकडून मी घेते ना त्यांच्याकडून. तर ते बसतात तिथे नेहमी खडकपाड्याला. तुम्ही कल्याणमधले जर माझा व्हिडिओ पाहत असाल ना, खडकपाड्याचं साईबाबा मंदिर आहे, तर साई चौकात साईबाबा मंदिर आहे, त्याच्या समोरच ते अशी बेडशीट घेऊन बसतात. तर कधी असतात कधी नसतात, पण जेव्हाही असतील ना तर तुम्ही नक्की त्यांचे बेडशीट बेडशीट्स बघा, त्यांच्या खूप छान असतात. तर मी घेतली आहे लेव्हेंडर कलरची, ही एक घेतली आहे. मला हा कलर ना खूप आवडला, इंगळे साहेबांना आवडला की नाही माहीत नाही, पण मला खूप आवडला. तर मी ही एक घेतली माझ्या चॉईसची. आणि ही पण कॉटन आहे. आणि ही सुद्धा घेतली आहे व्हाईट, आणि त्यावर ते ना असे पिंक कलरचे फ्लावर आहे आणि ग्रे कलरचे फ्लावर्स. तर अशी ही सिंगल, कारण की माझा जो बेड आहे तो छोटा आहे, मीडियम साईजचा आहे, तर त्यासाठी तिथं ना अगदी व्यवस्थित बेडशीट मिळतात. आणि तुम्ही तुमचा जर मोठा किंग साईजचा बेड असेल ना, त्यासाठी सुद्धा तिथं अवेलेबल आहे. खूप सुंदर सुंदर बेडशीट होत्या, असं कन्फ्यूज होतं की कोणती घ्यायची आणि कोणती नाही. तर खूप छान छान बेडशीट असतात त्यांच्याकडे. तुम्ही कल्याणमध्ये राहत असाल, माझा व्हिडिओ पाहत असाल तर साई चौकात साईबाबा मंदिराच्या समोर ते बसतात, तुम्ही नक्की तिथे जा आणि म्हणजे पाहू शकता.
आणि हे जे भांडी घेतली आहेत ते मी ते भांड्यांच्या फॅक्टरीचा व्हिडिओ केला होता, तिथून घेतले आहेत भिवंडीला, कोण सॉरी कोनगावला. जे आपण कल्याण टू कोनगाव जातो ना, तिथे पोलीस चौकी आहे, त्याच्या समोरच आतमध्ये हे गोडाऊन आहे, फॅक्टरी म्हणतात, गोडाऊनही म्हणतात. तर तिथून मी ही भांडी घेतलेली आहे. चला, बाहेर मुलं खेळत आहेत तर बाहेरच्या आवाजामुळे जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही नाही ऐकायला असेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता किंवा मेसेज करू शकता जे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत ते. तर जर अशी छान अशी संडेची शॉपिंग झाली आहे. आठवडाभर इंगळे साहेब लवकर जायचे, उशिरा यायचे, तर काहीच म्हणजे खरेदी झाली नाही. तर आज त्यांना पकडून ठेवलं आणि ही सगळी शॉपिंग मी करून घेतली आहे. तर मी जी भांडी जुनी भांडी होती ना, जी मोडायला काढली होती, तिचा आज मुहूर्त निघाला होता, तर ती देऊन आणि वरून थोडीफार पैसे टाकून आणि ह्या वस्तू घेतल्या आहेत. तर चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. बाय.